स्पेस का द्यायचं म्हणजे ह्यांची ठरलेली महायुतीमधून आम्ही इकडे लढू, तुम्ही हे लढा, आणि ऑपोजिशनचं स्पेस करत असताना जे डाव रचण्याचा प्रयत्न केला की आमच्याच घटक पक्षाला गेले दोन दिवस चर्चा करतो करतो काहींना राजकीय आजार झाले, आता ते दिसेल थोड्या दिवसात कुठचे आजार झाले, काही चर्चेमध्ये होते करतोय म्हणून सांगितलं आणि मग नंतर त्यांनी माघार घेतली. तर आम्हाला तर एक पूर्ण प्लॅनिंग हा त्यांचा असा आहे, या विरोधी पक्षाचे उमेदवारच राहता का म्हणून म्हणून कोणीतरी अगोदर विचारलं की तुमचे एकशे पासष्ट आहेत का. आता परिस्थिती अशी आहे की त्यांच्यातले अनेक लोक आमच्या संपर्कात यायला मागतात, ते आमच्याकडे सांगतात की थांबा जरा, एक दिवस थांबा, एक दिवस थांबा. आणि आता स्पष्ट बोलायला हरकत नाही, काही भागांमध्ये तोही स्ट्रॅटेजीचा भाग आमचा आहे, म्हणूनच आम्ही उद्यापर्यंत आम्ही फॉर्म्स ते एबी फॉर्म्स पण आम्ही वाटप करायचा करणार. पण एक गोष्ट लक्षी नक्की आपल्या माध्यमातून पुणेकराला हे समजायला पाहिजे की विरोधी पक्ष म्हणून जर हे सत्यामध्ये जर परिवर्तन करायचे जे लोकांच्या मनामध्ये, तर हा पर्याय हा काँग्रेस आणि हा शिवसेनाच असू शकतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेतलाच पक्ष आहे, ज्याचा उल्लेख बंटीजींनी केला की त्यांना काही गोष्टी करता आल्या असत्या, ते फेल झालेले आहेत आणि ऑपोजिशनचा स्पेस राहू नये म्हणून ती एक स्पेस तयार करायचं आणि नंतर मग परत सत्तेत सामील व्हायचं. म्हणजे एवढंच जर वाटत असेल तर राष्ट्रवादी अजितदादा गटाने हे जाहीर केलं पाहिजे की बाबा महानगरपालिकेमध्ये आम्ही बहुमतावर आलो तर आम्ही बहुमत आम्हाला मिळालं नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीवर जाणार नाही, हे जाहीर करावं त्यांनी. म्हणजे आम्ही समजू की बाबा हा यांना खरोखरच एक विरोधी पक्षाची भूमिका घेऊन लढायचंय. म्हणजे बोलायला वेगळं बोलायचं, कॅबिनेटमध्ये एकत्र बसायचं आणि पंधरा दिवसाचा म्हणजे काय म्हणतात तात्पुरता घटस्फोट घ्यायचं आणि परत आम्ही एकमेकांशी एकत्रित बोलून घेऊन गप्पा मारायची, अशी भूमिका त्यांची दिसते.